हे क्लोज करू.
गेलो लाईव्ह. नमस्कार, कसे आहात सगळेजण? येस, तर मी इकडून तुमच्या कमेंट्स वाचते. तर मी खूप महिन्यांनी लाईव्ह आली आहे, त्यासाठी खूप मनापासून सॉरी. तर मला खूप कमेंट्स येत होत्या की ताई तू आता लाईव्ह का येत नाहीस, लाईव्ह का येत नाही. कारण मागच्या वर्षी आपण महिन्यातून दोनदा तरी लाईव्ह यायचो, कुकिंग करायचो किंवा गप्पा मारायचो, जे काही असेल ते. कधी कधी तर आपण कुठला सणसुद आला तरी लाईव्ह यायचो, पण आता होत नाही. कारण मी मध्ये पण सांगितलं होतं की मागच्या काही 7-8 महिन्यांपूर्वी माझी तब्येत पण खराब होती. शिवाय 3-4 महिन्यांपूर्वी मला स्किन इन्फेक्शन झालं होतं आणि it was like की माझा कॉन्फिडन्स गेला होता. म्हणजे मी शूट करत होते, रेग्युलर जे आहे ते चाललं होतं, फक्त मला अजिबातच काही वेगळं करण्याची इच्छा होत नव्हती. पण आता I am back to normal आणि आता आपण नेहमी लाईव्ह करणार आहोत. तर मला फक्त एकदा सांगा की माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येतो आहे का? मला हा मसाला पाहिजे होता. गुड इव्हनिंग ताई, गुड इव्हनिंग. Hello hello. आणि मी मुद्दामहून संध्याकाळच्या वेळी लाईव्ह आली आहे, कारण आत्ता सध्या खरं तर उन्हाळा पण म्हणू शकणार नाही, धड पावसाळाही म्हणू शकणार नाही. सगळ्यांच्याच वेळा बिघडलेल्या आहेत. आणि म्हणलं खूप दुपारचं लाईव्ह जायला नको, सगळे आराम करत असतात किंवा आपल्या कामामध्ये असतात. म्हणलं जरा 4 वाजता वगैरे लाईव्ह जाऊयात. दरवेळी तर आपण आपला व्हिडिओ जेव्हा पब्लिश होतो तेव्हा लाईव्ह जातो, म्हणजे आपला जे व्हिडिओचा टाईम आहे 1:45चं तेव्हा. तर आज आपण खूप महिन्यांनी लाईव्ह येतो आहे, त्यामुळे एक साधी सोपी हलकी फुलकी पण सगळ्यांना आवडणारी आणि असा पदार्थ ज्याच्याशिवाय कोणाला करमतच नाही याच्यापासून सुरुवात करतो आहे, आणि तो म्हणजे चहा. आणि आता इथं आपण मसाला चहा करणार आहोत. पण मसाला चहा करताना आपल्याला चहाचा मसाला असावा लागतो, पण तो न वापरतासुद्धा आपण उत्तम चहा कसा करू शकतो तो आजच्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. ताई कशी आहेस? थोड्याशा कमेंट्स वाचू, तोपर्यंत लोक जॉईन होतील आणि मग आपण पुढे जाऊया. Hi Priya Parkar from Dubai. Hello ताई, तुला बरोबर माहिती आहे कोणाला काय पाहिजे असतं. हो, एवढ्या 6 वर्षामध्ये मला समजलं आहे. <laughs> हाय ताई, your recipes are awesome. Hello hello, छान दिसते आहे. Thank you very much. Okay, आम्ही स्वामी भक्त धनश्री पाटील. हॅलो. तर चला आता बरेच जण जॉईन झालेले आहेत, आपण सुरुवात करतोय.
तर चला आज आपण करणार आहोत मसाला चहा. चहाचा मसाला न वापरता कसा करायचा ते बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय सांगते की जेव्हा आपण चहा करतो, इवन माझ्या बाबतीत अजूनही कधीकधी असं होतं, कारण आपला कधीकधी मूड नसतो अगदी ठेवायचं म्हणून आपण पटकन चहा ठेवतो आणि तो पानचट होतो किंवा कधीकधी खूपच जास्त तुरट होतो किंवा असा रंग असा एकदमच असा काहीतरी वेगळाच येतो, चहाकडे बघूनसुद्धा प्यावासा वाटत नाही. तर आज इथं आपण चहा करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, म्हणजे काळजी म्हणजे काय, चहा तर चहा असतो, 5 मिनिटात तयार होतो, पण त्यात पण काय काय गोष्टी बघायच्या ते बघणार आहोत, जेणेकरून तुमचा चहा रोजच्या रोज अगदी फक्कड गरमागरम आणि असा कडकच होणार आणि तुम्हाला तो स्फूर्ती देणार. चला आता आपण सुरुवात करूया. तर मी 2 कप चहा करते. तुम्ही पण माझ्यासोबत करायला घेऊ शकता, चहाला फार काही लागत नाही. आणि जर तुम्ही करताय तर मला इंस्टाग्रामवर त्याचे फोटोज पाठवा. तर इकडे चहाचं भांडं ठेवलं आहे, पहिल्यांदा घालायचं आहे पाणी. तर कधीही चहा करताना जेव्हा आपण जेवढा करणार आहोत ना, पाणी जेवढं आपल्याला पाहिजे त्याच्यात थोडं जास्तच पाणी घालायचं. तर अंदाजे 1.25 कप पाणी घातलं आहे. गॅस चालू करूया. आता गॅस चालू झाला की यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्लेवर्स. तर इथं मी गवती चहा घेतला आहे. आता पावसाळा आहे म्हणून जर तुम्हाला गवती चहा पावसाळ्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही काय ओके. तर आता पावसाळा आहे म्हणून मी गवती चहा वापरते आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला नसेल वापरायचा तरी चालेल. चला आता मी हा गवती चहा असा कात्रीने कापून घालते. आणि माझ्यासोबत कोणी कोणी चहा करायला तयार झाले त्यांनी हातवर करा कमेंटमध्ये. चला गवती चहा घातला. एक एवढी काडी घेतली होती मी गवती चहाची, ती संपूर्ण घातली 2 कपासाठी. हा ना असा खूप स्ट्रॉंग नसतो, त्यामुळं अगदी थोडासा घातला तरीसुद्धा असा इतका माइल्ड छान फ्लेवर देतो ना, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आता पहिल्यांदा याला खरं तर उकळी यायच्या आधी थोडंसं गरम व्हायला लागलं की गवती चहा घालायचा. आता यामध्ये आपण घालतोय आलं. तर आलं मी थोडंसं असं रगडून घालतीये. आलं घेताना स्वच्छ धुवून घ्यायचं. कधी कधी तुम्ही लिंबासोबत किंवा मिरचीसोबत जर चुकून ठेवलं असेल तर चहा खराब होऊ शकतो, म्हणजे फाटू शकतो. कुटलेलं आलं घालायचं किंवा तुम्ही किसून घालू शकता. किसून घालताय तर साल काढून मग किसायचं, म्हणजे मग त्याचा कडवट फ्लेवर पाण्यामध्ये उतरत नाही. चला आता त्याचबरोबर इथं हां, त्याचसोबत कसं आहे की जेव्हा आपल्याला मसाला चहा करायचा आहे पण चहाचा मसाला नसतो, तर आपण घरातलेच काही खडे मसाले वापरू शकतो. तर इथं मी 3 लवंगा घेतल्यात, या लवंगा यामध्ये घालायच्या. लवंगा घातल्या. त्याचबरोबर इकडे मी 2 वेलची घेतलेल्या आहेत, 2 ते 3 वेलच्या घ्यायच्या, त्याला असं थोडंसं फक्त ठेचायचं आणि आपल्याला या वेलची पण यामध्ये घालायच्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची सगळ्यात शेवटी घातली तरी पण चालेल. चला आता पाण्याला मस्त उकळी आली आहे, गॅस कमी करू आणि मिनिटभर उकळून देऊ. हां हां, तो मस्त दिसतोय चहा. <laughs> त्याच्यामध्ये ते असे कलरफुल वेलची घातली आहे, आलं घातलं आहे, त्याचबरोबर लवंग घातली आहे ना, आत्ताच इतका मस्त आहे त्याचा सुवास येतोय, आहा विचारू नका. तर माझ्यासोबत कोण कोण चहा करते? यस, बऱ्याच जणांनी हातवर केलेला आहे चहा करता, तर मला इंस्टाग्रामवर फोटो पाठवायला विसरू नका किंवा तुम्ही आमच्या कस्टमर केअरवर सुद्धा हे फोटोज पाठवू शकता. मला त्याचा ॲक्सेस आहे इन the sense मला तिथून अपडेट्स मिळतात, जरी माझ्याकडे डायरेक्ट त्याचा नंबर नसला तरी तुम्ही तिथूनही पाठवू शकता. आणि तुम्हाला जर असा चहा करायचा असेल, शिकायचं असेल तर या लाईव्हला लाईक करा आणि हा लाईव्ह संपल्यानंतर जर तुम्हाला आत्ता सध्या ॲक्सेस नाही आहे चहा करायचा, हा लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ सेव्ह होणार आहे, तुम्ही तिथून बघू शकता. चला हे उकळतं तोपर्यंत आपण गप्पा मारूयात. आवाज येतोय, छान गोड आवाज येतोय, thank you very much. <laughs> मी मस्त आहे, तुमच्या रेसिपीज सुंदर असतात, thank you. Hi Sarita, Swapnaja Vilekar, Pune. नमस्कार स्वप्नजाताई. काही महिन्यांपूर्वी चहा मसाला रेसिपी दाखवली होती, तसे मी केले, खूप छान होतो चहा. हो, चहा मसाल्याने खूप छान होतो, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं मग चहा मसाल्यात आपण खूप सुंठ असते, शिवाय त्याच्यामध्ये मिरे असतात, त्यामुळं थोडंसं जळजळ होते. त्यामुळे चहाचा मसाला जर तुम्ही वापरताय उन्हाळ्यात, जर तुम्हाला सवयच आहे तर उन्हाळ्यात थोडासाच वापरायचा आणि जर हिवाळ्यामध्ये करताय तर चालेल. मला चहा खूप आवडतो, मला पण चहा खूप आवडतो आणि तो सुटता सुटत नाही आहे किती प्रयत्न केले तरी. तर माझ्यामध्ये इथं कोण कोण असे आहेत की ज्यांना चहा प्रचंड आवडतो, त्यांना डाएट करायचं म्हणून चहा सोडायचा आहे पण सुटता सुटत नाही, असे कोण कोण आहेत मला सांगा. मी आहे, कारण मी समजा आता ठरवलं की उद्या सकाळी चहा प्यायचा नाही, मी लिटरली ते मुद्दामहून विसरते आणि चहा करायला घेते. <laughs> चला आता इकडे चहा आपला 1 मिनिट उकळला आहे. खूप उकळायचं नाही, नाहीतर फ्लेवर्स खूप जास्त त्याच्यामध्ये जातील.
आणि वेलचीचा एक कण न कण टाकायचा, वेलची खूप महाग असते. आता यामध्ये घालायची साखर. तर साखर तुम्ही जशी आवडते तशी घाला. तर इथं मी 2 कप ठेवते, अगदी छोटे चमचे आहेत माझ्याकडे, हे टीस्पूनपेक्षाही छोटे, त्याने मी 2 चमचे साखर घालते. आणि चहा पावडर अगदी अर्धा अर्धा चमचा एका कपाला. आणि याला मिक्स करायचं आणि पुन्हा मिनिटभर उकळून द्यायचं. तर आधी पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये सगळे फ्लेवर्स टाकायचे, ते मिनिटभर उकळायचे, मग चहा साखर टाकून मिनिटभर उकळायचं आणि मग दूध घालायचं. आणि हे आमचे छोटे छोटे चहा साखरेचे डबे. आता मला बरेच जण विचारतात की ताई तू ही सगळी पितळी भांडी मागे दिसतात पण ती वापरतेस का? तर हो, आम्ही वापरतो, जितके जितकं शक्य होईल. समजा कुठे सामान ठेवायला जागा नाही तर याच्यामध्ये ते असतातच. आणि हे आमच्या चहा साखरेचं शेल्फ आहे, मसाला आणि चहा साखरेचं. चला तर इकडे अजून आहे काय, तुझ्या किचन खूप सुंदर आहे, thank you very much. Hi सरिताताई, तू मस्तच आहेस आणि तुझ्या रेसिपी पण, thank you, thank you very much. Sarita, मी पण तुझ्याबरोबर चहा करत आहे. अरे वा तेजल, तेजल तुम्ही खूप दिवसांनी कमेंट केली आहे आणि त्याच्यासाठी मला खूप आनंद झाला, कारण तुमची कमेंट अगदी रेग्युलर यायची, इतक्यात तुमची पण कमेंट येत नाही आहे, पण आज तू तेजल कमेंट केली त्यासाठी thank you very much. ताई खूप सुंदर पणे तुम्ही समजावून सांगता, मी तुमची खूप मोठी फॅन आहे. Priyanka kitchen Marathi, thank you Priyanka, आणि तुमच्या चॅनलसाठी पण खूप मनापासून शुभेच्छा. आमचा आधीच झाला चहा. बापरे, एवढ्या लवकर! मी 4 वाजता मुद्दामहून आली आहे, कारण 4पासूनच सुरुवात होते ना अशी चहाची तलप व्हायला. <laughs> मला तुझ्या सगळ्याच रेसिपीज आवडतात, thank you. हां ताई, मनू कुठे आहे? मनू घरी आहे. भारी ड्रेस आहे तुमचा. हा ड्रेस भारी आहे पण खूप जुना आहे, ऑलमोस्ट 3 वर्ष झाली या ड्रेसला. <laughs> पुरणपोळीची रेसिपी आहे का? हो, पुरणपोळीची रेसिपी आहे. मुगाच्या डाळीची पुरणपोळी आहे, पुरण न वाटता पुरणपोळी आहे, साधी आपली नेहमी पारंपरिक करतो तशी पुरणपोळी आहे. पुरणपोळीच्या बऱ्याच रेसिपीज आहेत. परत खूप जास्त प्रमाणात करायची आहे तर ती कशी करायची त्याची पण रेसिपी आहे. मनू कुठे? मनू घरी आहे, आज शनिवार आहे, तिला सुट्टी, आता तिची पण शाळा चालू होईल. थालीपीठ भाजणी recipe please. Thalipeeth recipe by Sarita असं यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला रेसिपी मिळेल, अगदी सविस्तर कृती सांगितली आहे.
चहा पितळच्या भांड्यात छान असतो. हो बरोबर. आत्ता सध्या इथं माझ्याकडे चहाचं स्टीलचं भांडं आहे, कारण माझ्याकडे खूप मोठं पितळी भांडं नाही, पण घरी आमच्याकडे छोटं जे आमच्या दोघांपुरतं चहाचं ते पितळी कलई केलेलं भांडं आहे. सो आमचा घरचा चहा अजून भारी होतो. <laughs> पल्लवीज किचन मराठी, हाय ताई, पल्लवी फ्रॉम सांगली. हॅलो पल्लवी, आणि तुझा चॅनल असेल तर तुला मनापासून शुभेच्छा. मी सगळ्या रेसिपी तुमच्या बघून करते. कालच काकडीचं थालीपीठ केलं, खूप आवडलं. काकडीचं थालीपीठ इतकं मस्त होतं ना, त्याच्यात काकडी जास्त असते ना, अशी ती भाजले की भारी लागते. चला तुमच्याशी गप्पा मारत बसली आहे मी, याच्यामध्ये दूध घालायचं राहिलं. चला आता चहा पण इकडे बघा मस्त उकळलेला आहे आपला. दूध घालायचं आहे, तर आपण घालतोय 1 कप दूध. मस्त. आता सुरुवातीला आत्ताच दूध घातलं आहे त्यामुळे रंग लगेच दिसत नाही, हळूहळू उकळायला लागलं की बरोबर रंग येतो. मला जर वाटलं की चुकून कधी चहा पावडर कमी पडली तर या स्टेजला मी थोडीशी वाढवते. अगदीच वाटलं की चहाला रंगच आला नाही तर तसं करू शकता. आणि तुम्हाला जर अगदी रोजच असा त्याच चवीचा चहा पाहिजे असेल ना तर कच्च्या दुधाचा चहा करायचा. म्हणजे हे मला आपोआप आलेला अनुभव आहे. दूध उकळायचं म्हणजे जेवढं लागणार आहे तेवढं चहापुरतं कपात काढायचं, बाकीचं उकळून ठेवायचं आणि चहामध्ये डायरेक्ट ते कच्चं दूध घालायचं, खूप मस्त चहा लागतो. म्हणजे हे मला कळलेली एक टीप आहे. मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहते तर मला पांढरा चिवडा दाखवा. पांढरा चिवडा म्हणजे उपवासाचा की कोणता, मला लिहून सांगा इथे, मी नक्की त्याच्यावर प्रयत्न करेन. चला आता चहाला उकळी आली, गॅस कमी करू आणि उकळी आल्यावर 2च मिनिटं उकळायचा, म्हणजे एकूण 5 मिनिटात चहा होतो. इथं तुमच्यासाठी मी एकदम गॅस कमी करते आहे. तर पहिल्यांदा 1 मिनिट पाणी उकळायचं, फ्लेवर्स उकळायचे, मग चहा साखर उकळायचं आणि मग दूध घालून पुन्हा 2 मिनिटं उकळायचं. असं 5 मिनिटामध्ये चहा तयार होतो. मी पण आहे, माझा पण चहा सुटत नाही, माझाही नाही सुटत. फक्त आता मी काय करते, चहा जरी सुटत नसला तरी मग मी साखर हळूहळू हळूहळू कमी करत आलेली आणि ती मी अगदी एका कपाला अगदी अर्धा छोटूसा चमचा साखर घालून मी चहा पिते. नाहीतर आधी 1 चमचा भरून घालायचे ना, तर साखरेमुळं खरं तर वजन वाढीला कारणीभूत आहे. दूध पण आहे, पण तिथनं तितकं चालतं तेवढं तर आपण ॲडजस्ट नाही करू शकत की बिना दुधाचा चहा वगैरे. मला तुम्हाला भेटायला खूप आवडेल, मला पण खरं तर तुम्हा सगळ्यांना भेटायला खूप आवडेल. बघूयात कधी योग येतोय त्याचा. तर मी म्हटलं होतं ना मला दूध थोडंसं कमी वाटतंय, यामध्ये मी या स्टेजला उकळी आली ना अगदी थोडंसं चहा पावडर घालते.
आणि हो, आत्ता मला फक्त तुमच्या सगळ्यांकडनं एक रिक्वेस्ट हवी आहे की तुम्हाला सरिताज किचनवरून कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मला लिहून कळवा. म्हणजे कसं आहे की मला जर म्हणजे कधी कधी काय असतं ना, मी एखाद्या कॉन्टेंट लिहिण्यासाठी काम करत असते, तर मला असं सुचतात, बऱ्याच रेसिपीज सुचतात, पण त्या पोस्ट झाल्यानंतर कसं 2-3 महिन्याचा कॉन्टेंट एका वेळी शूट होतो. मग तुम्ही आज मला म्हणता की ताई मला ही रेसिपी बघायची आहे, मग तो एक पर्टिक्युलर सीझन असतो तेव्हाच मला ती दाखवावी लागते आणि तुम्ही खूप लेट सांगता की मला ही रेसिपी बघायची, मग ते शूट करणं पॉसिबल होत नाही, कारण टीम वगैरे सगळी अरेंज करावी लागते सगळं हे व्हिडिओ प्रोडक्शन करण्यासाठी. तर तुम्ही मला जर आत्ता सांगितलं तर मी डेफिनेटली त्या त्या रेसिपीची लिस्ट करेन, नावं लिहून घेईन आणि शक्य होतील तेवढ्या रेसिपीज नेक्स्ट शूटमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करेन. तर मला सांगा की तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपी बघायच्या आहेत. तुमच्या रेसिपी छान आहे, थालीपीठ भाजणी खूपच मस्त होते आणि थालीपीठ पण छान होतं. मानसी नवले म्हणतात, thank you very much. तुमचा स्वयंपाक छान असतो, मला खूप आवडतो, thank you. <laughs> मॉर्निंगला बनवताना लपून चहा पिवावा लागतो, नवरोबाला समजलं तर बडबड चालू होते. <laughs> हे माझ्या बाबतीत पण तितकंच खरं आहे. काय बोलणार आता, जाऊ दे. <laughs> लवंग पण गरम असते, एवढं बॉईल केल्यावर लवंगचा स्ट्रॉंग टेस्ट येईल. अगदी एकच मिनिट आपल्याला बॉईल करायचं आहे आणि येस, आपला चहा पण झालेला आहे. हे बघा, मस्त रंग आलाय ना, हे बघा छान रंग आलाय. गॅस करूयात बंद, चहा गाळून घेऊ. I am coffee lover आहे, पण घरातल्यांना असं करून देईन आता. नक्कीच नक्कीच. चला, चहा तयार झालाय आणि आता मी गाळून घेते. आमच्याकडे हे जरा थोडेसे फॅन्सी कप आहेत जे कधीच वापरले जात नाहीत. आता इकडे थोडंसं शूट वगैरे आहे, लाईव्ह चालू आहे म्हणून मी जरा हे वापरते. आहा, मस्त. तर मस्त गरमागरम असा चहा तयार झाला आहे. मला हा ग्रीन रंगाचा कप आवडतो. <laughs> तुम्ही असता तर कुठला घेतला असता मला कमेंटमध्ये सांगा. <laughs> चला ताई, तू फारच गोड बोलतेस. येस, चहा पिऊन पिऊन मी गोड झालेली आहे. <laughs> कुर्तीचा कलर मस्त, thank you very much, thank you. Sarita, एक एक कप चहा इकडे पाठवा. नक्कीच पाठवला असता, तुम्ही असा घेऊ शकता. <laughs> ओके, मी रेसिपीज नेहमी बघते आणि त्या देखील करते. तुमच्या रेसिपीज छान असतात. Thank you. I love tea. Suvarna Thorat म्हणतात I love tea. मला तुमच्या सर्व रेसिपीज खूप छान असतात आणि आवडतात. Thank you very much. आम्हाला पण चहा नक्कीच. मी तुम्हाला म्हणाले होते की माझ्यासोबत तुम्ही पण चहा ठेवा आणि माझ्यासोबत करायला घ्या. ओके. तुझे छोटे किचन दाखव ना. ॲक्च्युली आता ते तिकडं लावलेलं आहे. थोडंसं तिकडे टिल्ट कराल का? <laughs> एकदा मी नीट दाखवेन खरं तर माझं किचन ते छोटंसं कसं आहे किचन ते. बघितलं तर हे मनस्वीची भातुकली आहे खरं तर. ही खरं तर मी आत्ता लाईव्हमध्ये सांगूनच टाकते कुठून आणली आहे. मनस्वीला तिच्या आजीने गिफ्ट केलेली भातुकली आहे आणि ही तुम्हाला पुण्यामध्ये मंडईमध्ये कुठेही मिळेल. फक्त याच्यामध्ये पण व्हरायटी आहे बरं का, म्हणजे साईज एवढीच असते, फक्त त्याच्यातली भांडी थोडी कमी असली की कमी चार्ज पडतो, थोडी भांडी वाढून असेल तर जास्त चार्ज पडतो. ही ऑलमोस्ट 3,500 ते 4,000ची भातुकली आहे, कारण प्युअर पितळेची आहे. फक्त काय होतं ना, मनस्वीला काही काही भांडी खूपच पातळ आहेत, म्हणजे लिटरली तिला कापली जाऊ शकतात, म्हणून आम्ही तिला खेळायला दिली नाही आणि मग कुठेतरी उपयोग व्हावा म्हणून इथे अडकवली आणि तुम्हाला सगळ्यांना ती खूप आवडली. तर तुम्ही पुण्यामध्ये मंडईमध्ये किंवा तुळशीबागेमध्ये घेऊ शकता. ताई खरंच तुम्ही ग्रेट आहात. <laughs> मी ग्रेट वगैरे काही नाही, बरेच जण अशा कमेंट्स करतात. मी पण तुमच्यातलीच एक आहे, तुमच्यासारखंच. फक्त माझं काम आहे की मला जे येतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुमच्यात पण नक्कीच काहीतरी छान असेल ते तुम्ही दुसऱ्यांना देत असाल. हे फक्त आपलं सोशल मीडियावर आहे म्हणून. इडली प्रीमिक्स दाखवा. नक्कीच नक्कीच. मुगाचे थालीपीठ, इडली प्रीमिक्स. तर मी सांगून ठेवते, प्लीज नोट डाऊन करा या रेसिपीज. मी नाही नोट डाऊन करू शकत, तर माझी टीम तुम्ही सांगितलेल्या या रेसिपीज नक्की नोट डाऊन करेल. ब्लू घेतला असता कप. येस, मला ग्रीन आवडतो. <laughs> बरं झालं. रुपाज आर्ट म्हणतात. ओके, वा, इकडे तलब सुटली आहे, मग नक्की चहा करून बघा. मलाही चहा खूप आवडतो आणि मी पण चहा पित आहे. वा. मुगाचे दही वडे. बरं, ढोकळा रेसिपी ऑलरेडी आहे चॅनलवर. तुझ्या रेसिपीप्रमाणे फक्कड चहा झाला. इडली रेसिपी, इडली रेसिपी पण आहे. अजून आज काय बनवणार? आज चहा आपण बनवतो आहे. ताई नाश्त्यासाठी रेसिपी टाका लवकर, झटपट होईल. ओके, नक्कीच. सरिता, तू नांदेड सिटीमध्ये राहतेस ना? हो. आणि हो, लवकरच आपला Q&A video येणार आहे. म्हणजे तुम्ही मला सगळेजण इतके वेगवेगळे प्रश्न विचारता, लिहून त्याची उत्तरं देता येत नाही, तर मी व्हिडिओमार्फत तुम्हाला त्याची सगळ्यांची उत्तरं देणार आहेत. लवकरच मे बी नेक्स्ट वीकमध्ये व्हिडिओ येईल, नक्की बघा. आणि म्हणजे एक हलका फुलका छान असा गप्पांचा किंवा प्रश्न उत्तरांचा राऊंड असणार आहे.
चना गार्लिक रेसिपी. बरं, जरी तुमची एखादी कमेंट आहे जी मी वाचायची राहिली असेल तर डोंट वरी, हे सगळं सेव्ह होतं जेव्हा आपला हा लाईव्ह संपतो. त्यामुळं मी तिथून सगळ्या रेसिपीज लिहून त्याचा डेटाबेसमध्ये एंट्री करेन आणि हळूहळू एक एक रेसिपी दाखवायला सुरुवात करेन. ज्या सीझनल आहेत किंवा आत्ता लगेच दाखवायला पाहिजे तशा रेसिपीज असतील तर त्या लवकर आम्ही ट्राय करू. चहा गार होईल, घ्या लवकर. खरं सांगू का, मला चहा असा गरम गरम पिताच येत नाही. म्हणजे खूप गरम चहा प्यायला गेलं की माझ्या दाताला त्रास होतो, म्हणून मी बाकी सगळं चालतं पण मी चहा गरम नाही पिऊ शकत. वाढत्या वयाच्या मुलांच्या छोट्या भुकेला हेल्दी स्नॅक रेसिपी पाठवा. स्मिता बाळूंज. तर स्मिताताई, ऑलरेडी मी मुलांचा खाऊ ही सिरीज उन्हाळ्यामध्ये केली होती, तुम्ही ती बघू शकता. त्यामध्ये मखाण्याचे प्रकार दाखवलेले आहेत, रव्याचे काही असे स्नॅक दाखवलेले आहेत, नक्की बघा. आणि आत्तासुद्धा मुलांच्या शाळेचा, आता शाळा चालू झालेल्या आहेत, पार्थची तर शाळा 2 तारखेपासूनच चालू झाली, तर मुलांच्या शाळेसाठी सुद्धा मी डब्यांचे म्हणजे डब्यामध्ये काय कॉम्बिनेशन देऊ शकता, स्नॅक टिफिन आणि लंच टिफिन असे दाखवलेले आहेत, तुम्ही जरूर बघा. अजून अर्धी सिरीज झाली, अर्धी अजून बाकी आहे. I am so proud of you dear. एक फौजी वाईफ, फौजी वाईफने स्वतःवर आणि दुसऱ्यांवर पण डेफिनेटली प्राऊड केला पाहिजे. जर म्हणजे आता मी पण एक फौजीची वाईफ आहे आणि आपल्याला एकमेकींवर डेफिनेटली प्राऊड असायलाच हवा, कारण आपल्याला माहिती आहे की तिकडे राहत असताना काय चॅलेंजेस असतात किंवा नवरा तिकडे असल्यानंतर आपण इकडे असतो तेव्हा काय वेगळे चॅलेंजेस आपण फेस करतो. We are proud of you. ताई चायनीजची रेसिपी दाखवा. नक्की. सरिता ताई, माझी मुलगी प्रेग्नंट आहे, पण गोड खाऊ शकत नाही, पण वजन वाढवण्यासाठी काय करू? वजन वाढवण्याची खरंच गरज आहे का, म्हणजे हे पण बघायला हवं. आणि मला वाटतं तुम्ही गायनेकोलॉजिस्टला त्यांचा जो काही डाएट असेल तो विचारून घ्या, कारण प्रत्येकाच्या सिच्युएशनवर डाएट बदलू शकतो. सुरळीच्या वड्या दाखव ना. सुरळीची वडी ऑलरेडी आहे, तुम्ही सर्च करा. एक खूप जुना व्हिडिओ, जेव्हा मी लहान होते, लहान म्हणजे <laughs> यूट्यूबवर अगदीच एक 7वा 8वा व्हिडिओ असेल तेव्हाची पण आहे आणि आत्ता रिसेंटली पण पोस्ट केलेली आहे. तुम्ही फूड बिझनेस करता का? नाही, मी फूड बिझनेस करायचे, आता नाही करत. तुम्ही रेसिपी दाखवता पण छान आणि एक्सप्लेन पण छान करता, त्यामुळं युजली गृहिणींना पण त्याचा खूप उपयोग होतो. Monika Randive, thank you very much. सुखं गुलाबजाम कसं बनवायचं? नक्कीच मी त्याच्यावर व्हिडिओ करेन. चालेल, मला वाटतंय आता चहा आता खरंच गार व्हायला लागला आहे, एवढा एवढा गार मी करून पित नाही. तर thank you very much तुम्ही लाईव्ह जॉईन केल्याबद्दल आणि डेफिनेटली मी आता नेहमी लाईव्ह येणार आहे. मागच्या वर्षी कंप्लीट आपण छान सगळं रुटीन बसलं होतं, काही मला स्किन इन्फेक्शन झालं होतं 3-4 महिन्यांपूर्वी, असं की मी समोर येऊ शकत नव्हते कॅमेऱ्याच्या. माझं व्हिडिओ शूट वगैरे सगळं सगळं अगदी तसंच पडलं होतं, काहीच काम नाही. फक्त आमची ऑलरेडी बँक तयार असते म्हणून तुम्हाला कधी खंड नाही पडला, कारण मागचे काही व्हिडिओज आम्ही जवळपास 50-60 व्हिडिओ शूट केले होते, ते पोस्ट होत होते, त्यामुळं स्किन इन्फेक्शन गेलं, पण मला लाईव्ह येता आलं नाही, त्यासाठी I am so sorry. पण आता मी नेहमी वरचेवर लाईव्ह येत जाईन, आपण छान गप्पा मारू, एखादा असा पदार्थ करत जाऊ. तर तुम्हाला असे लाईव्ह बघायचे असतील तर या लाईव्हला जरूर लाईक करा, म्हणजे मग मला एक अंदाज येईल की खरंच मला किती वेळा महिन्यातून लाईव्ह यावं लागेल. तर I hope हा चहा तुम्हाला आवडला असेल, आवडला तर लाईक नक्की करा. मला कसं वाटतं आधी मी पिऊन बघते. वा, मस्त चहा झाला आहे. असं एक घोट पिला की घशामध्ये असं इथं आराम मिळाला. तर चला भेटूयात आता एका सोमवारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.